नमस्कार मित्रांनो, मी suraj patil techwala suraj या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. ज्यांना बँकेच्या व्हॅकन्सीची आतुरतेने वाट होती, ती आता सध्या पूर्ण होताना दिसत आहे. साधारण 3 ते 4 बँकेच्या व्हॅकन्सीज आलेल्या आहेत. तर आज आपण पाहणार आहोत भारतातील सर्वात मोठ्या बँकेमार्फत आलेली व्हॅकन्सी, जी की आहे State Bank of India यांच्यामार्फत आलेली. आपण इथे पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, जसे की याची एलिजिबिलिटी काय आहे, एक्झाम पॅटर्न काय आहे, पगार किती मिळणार आहे, अर्ज कसा करायचा आहे, व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण जागा जाणून घेऊया. आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे स्टेट बँक ऑफ इंडियाची जी आलेली जाहिरात आहे, त्या जाहिरातमध्ये दिलेले आहे Recruitment of Junior Associate Customer Support and Sales यासाठी ही जाहिरात आलेली आहे. आता यामध्ये काही महत्त्वपूर्ण डेट्स आहेत जे की आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहणार आहोत ऑनलाईन प्रक्रिया कधीपासून सुरू होणार आहे किंवा झालेली आहे. ज्युनियर असोसिएट यासाठी अर्ज भरण्याची जे सुरुवात झालेली आहे ही तारीख आहे 6 ऑगस्ट 2025 आणि अंतिम तारीख जी आहे ही आहे 26 ऑगस्ट 2025. ही आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम ज्युनियर असोसिएटच्या जागा किती आहेत, तर जागा आहेत 5180 आणि बॅकलॉग जे आहे, राहिलेल्या जागा जे आहे ते आहे 1409. अशा टोटल 6589 जागांची भरती निघालेली आहे. येथे आपण एज लिमिट पाहणार आहोत, जे की 1/4/2025ला कॅल्क्युलेट होईल. कमीत कमी 20 वर्ष वय असायला हवे आणि जास्तीत जास्त 28 वर्ष ॲज पर रूल असायला हवे. तर आपण पाहणार आहोत की इथं एज रिलॅक्सेशन किती आहे. OBCसाठी 3 वर्षाचं आहे, SC STसाठी 5 वर्षाचं, PWD general EWS यांच्यासाठी 10 वर्षाचं, PWD OBCसाठी 13 वर्षाचं, PWD PWBD PWBD SC STसाठी 15 वर्षाचं आणि एक्स सर्व्हिसमॅन किंवा डिसेबल एक्स सर्व्हिसमॅनसाठी जे राहणार आहे ते 3 वर्ष त्यांची सर्व्हिस आणि 8 वर्षाचा जो एक्सपिरियन्स दिलेला आहे, असं 50 वर्षाचं त्यांचं एज राहणार आहे.
इथे आपण थोडीशी एक्झामिनेशनची जे प्रोसेस आहे किंवा काय क्रायटेरिया आहे त्याचा ते पाहून घेणार आहोत. इथे सर्वप्रथम इंग्लिश लँग्वेज इंग्लिश मीडियममध्ये राहणार आहे आणि त्यासाठी 30 क्वेश्चन 30 मार्क राहणार आहे आणि 20 मिनिटाचा वेळ राहणार आहे. तसंच न्यूमरिकल ॲबिलिटीसाठी सुद्धा 35 मार्क आणि 35 गुण राहणार आहे 20 मिनिटासाठी. रिजनिंग ॲबिलिटीसाठी 35 मार्क आणि 35 क्वेश्चन राहणार आहे 20 मिनिटासाठी. तर असा हा 100 मार्काचा पेपर राहणार आहे आणि 100 क्वेश्चन राहणार आहेत, सोबतच 1 तास वेळसुद्धा राहणार आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत मेन एक्झाम कशी राहणार आहे, मेन एक्झाममध्ये काय येणार आहे, कशा प्रकारे राहणार आहे. तर जनरली हा विषय थोडासा ओव्हरलुक केलेला कधीही चांगला. जनरल फायनान्स अवेअरनेससाठी जे राहणार आहे 50 क्वेश्चन राहणार आहे आणि 50 मार्कसुद्धा राहणार आहे. त्यांच्यासाठी 35 मिनिटाचा वेळ दिलेला आहे. जनरल इंग्लिशसाठी मीडियम इंग्लिश यासाठी 40 मार्क राहणार आहे आणि 40 गुण राहणार आहे, याच्यासाठी 35 मिनिट वेळ दिलेला आहे. त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडसाठी 50 क्वेश्चन राहणार आहे आणि 50 गुण राहणार आहे, यासाठी 45 मिनिटाचा वेळ दिलेला आहे. सोबतच शेवटचा जो पॉईंट आहे तो आहे रिजनिंग ॲबिलिटी अँड कॉम्प्युटर ॲप्टिट्यूडसाठी 50 मार्क, 50 क्वेश्चन आणि 45 मिनिट असे टोटल 190 क्वेश्चन विचारणार आहेत आणि 200 मार्क मिळणार आहे. त्यासाठी वेळ जो आहे तो 2 तास 40 मिनिटाचा वेळ आपल्याला दिलेला आहे. तर अभ्यास करते वेळेस जेवढा फास्टमध्ये आपल्याला क्वेश्चन सॉल्व करता येईल याकडे थोडंसं लक्ष आपण दिलं पाहिजे, कारण वेळ हा 2 तास 40 मिनिटाचाच आहे. इथे आपण ॲप्लिकेशन फीबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. SC, ST, PWBD, XX, DXS यांच्यासाठी फी नाही, म्हणजे एकही रुपया फी द्यायची नाही. सेकंडमध्ये आहे जनरल OBC, EWS यांच्यासाठी 750 रुपये फी आहे आणि सोबतच जे बँकेचे चार्जेस लागतील किंवा अदर चार्जेस लागतील ते पे आपल्याला करावे लागतील. थोडीशी माहिती एक्झाम सेंटरबद्दल सुद्धा घेऊया. एक्झाम सेंटरची लिस्ट इथे दिलेली आहे. यामध्ये आपण जिथून बिलॉंग करत असाल त्या स्टेटमधून ते स्टेट चेक करायचं आहे आणि त्यानंतर आपली नियर बाय सिटी जे पडेल त्या सेंटर निवडायचं आहे. जसं की मी महाराष्ट्रामधून आहे तर मी 30 नंबरमध्ये दिसत आहे, आपल्याला महाराष्ट्र दिलेला आहे. इथं जे स्टेटमध्ये जे सिटी दिलेले आहेत ते काही मोजक्याच प्रमाणात असतात, ते इथे आपण जाणून घेऊया. इथे खूप साऱ्या सिटी आहेत, ते आपण आपल्या स्टेटनुसार किंवा आपल्या नियर बाय जे असेल ते आपण कन्फर्म करून फॉर्म सबमिट करायचा आहे. यांच्यासाठी एक महत्त्वाची टीप म्हणजे की हा फॉर्म फक्त एकच वेळा भरता येणार आहे, जेणेकरून आपण दुसरा फॉर्म भरू नाही शकत. आपल्या जे स्टेटमध्ये आहे तेच त्या स्टेटमध्येच फक्त फॉर्म भरायचा आहे किंवा आपल्याला जे <clears throat> योग्य वाटेल तिथे भरायचा आहे. इथे थोडीशी गाईडलाईन दिलेली आहे सिग्नेचर फोटो अपलोडसाठी, हँडथंबसाठी, जे की आपल्याला सर्वांना माहीतच असेल, तरी पण एक वेळा ओव्हरलुक करून घ्या आणि फॉर्म भरायच्या वेळेस थोडीशी काळजी घ्या, कारण फॉर्म चुकला नाही पाहिजे. ही माहिती जर आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. सोबतच आपल्या बँकमध्ये काम करू इच्छिणाऱ्या व्यक्तींबरोबर, मित्रांबरोबर, मैत्रिणीबरोबर हा व्हिडिओ जरूर शेअर करा. आणि जर techwala suraj या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन नोकरी भरतीच्या अपडेट आम्ही घेऊन येत असतो. त्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर कमेंट करून कळवा. आणि सर्व मित्रांना, मैत्रिणींना, माझ्या भावांना, बहिणींना बेस्ट ऑफ लक. फॉर्म नक्की भरा.